हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 4 ऑगस्ट, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येला आपण दीपपूजन करत असतो, दिव्यांची पूजा करत असतो. तर या आषाढी अमावस्येला दीपपूजन कसे करावे, त्याचप्रमाणे मुलांचे औक्षण हे कसे करावे, मुलांचं औक्षण करण्यासाठी कोणता दिवा वापरावा आणि या दिवशी मांसाहार करावा की नाही, त्याचप्रमाणे आषाढी अमावस्येला या दीपपूजन करताना काही दिव्यांचं पूजन आपल्याला चुकून सुद्धा करायचं नाहीये. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आषाढ महिन्याच्या अमावस्येला आषाढी अमावस्या, दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी आधी ही अमावस्या आपण साजरी करत असतो. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात ती वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये या अमावस्येला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजेच आषाढी अमावस्या. या आषाढी अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो 3 ऑगस्टला म्हणजे आज दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी होणार आहे आणि 4 ऑगस्टला उद्या दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. आणि उदय तिथीनुसार आपल्याला दिव्यांचं पूजन जे आहे तर ते उद्या 4 ऑगस्टला म्हणजे रविवारी करायचं आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. दिवा हा मांगल्याचं, समृद्धीचं आणि चैतन्याचं प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या ही साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एक मार्ग, एकमेव मार्ग हा दीपपूजन म्हटला जातो. आणि अमावस्येच्या रात्री चंद्र हा दिसत नाही, सगळीकडे काळोख हा पसरलेला असतो आणि या काळोखामध्ये दिव्यांचं पूजन करून ही अमावस्या आपण साजरी करत असतो. तर या दीप अमावस्याच्या दिवशी आपल्याला नक्की काय काय करायचं आहे, तर पहा दिव्यांची पूजा कशी करायची आहे आपण आता पाहूयात. दीप अमावस्येला उद्या आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपलं घर सगळं स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर घरातले जे दिवे आहेत तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. या दिवशी दूध आणि पाणी हे मिक्स करून दिव्याला स्वच्छ केलं जातं. त्याचप्रमाणे तुम्ही पंचामृताने तुमच्या देवघरातले देव सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत. देवघराच्या समोर एक पाट किंवा चौरंग तुम्हाला ठेवायचा आहे, त्याभोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि या चौरंगाच्या खाली तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा चौरंग ठेवायचा आहे.
आणि या चौरंगावरती किंवा पाटावरती तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे, निरांजन, समई आणि त्याचबरोबर आपल्याला 5 कणकेचे दिवे सुद्धा बनवायचे आहेत. थोडंसं एक ग्लासभर गरम पाणी करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि तुम्हाला गव्हाची कणिक या पाण्याने मळायची आहे. आता ह्या पाण्यामध्ये गूळ जेव्हा विरघळतो तर तेव्हा ही पाणी तुम्हाला कणकेमध्ये टाकायचं आहे. त्याचा एक उंडा बनवून तुम्हाला गोड 5 दिवे याचे बनवायचे आहेत आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक कापसाची वात लावायची आहे आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. दिवेही तुम्हाला प्रज्वलित करून त्या पाटावरती ठेवायचे आहेत. निरांजन आणि समई सोबतच एका ताटामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर या सर्व दिव्यांना हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे, पूजा करायची आहे. दीप प्रज्वलित करून तुम्हाला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य हा दाखवू शकता. आणि यानंतर अगदी मनोभावे तुम्हाला या दिव्यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातला सर्व अंधार हा दूर होऊन आयुष्य आपलं उजळून जावं अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये जर काही इच्छित मनोकामना असेल तर ती सुद्धा तुम्ही प्रार्थना करून व्यक्त करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला दीपपूजन जे आहे तर उद्या ते दीप अमावस्याच्या दिवशी करायचं आहे. त्याचप्रमाणे दीप अमावस्याच्या दिवशी मुलांचं औक्षण करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी आपल्या घराचा अंश म्हणजे आपले मुलं, तर यांचं औक्षण हे केलं जातं. आपल्याला गव्हाच्या कणकेचे 5 दिवे जे आपण बनवलेले आहेत तर याच दिव्यांनी आपल्या मुलांचं आपल्याला औक्षण करायचं आहे. ताटातले जे दिवे आहेत तर ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि थोडासा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. कुंकवाचा अखंड तांदूळ घ्यायचा आहे. कुठलेही तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ तुम्हाला घ्यायचं नाहीये. अखंड असे तांदूळ घ्यायचे आहे, ज्याला आपण अक्षदा म्हणतो. तर त्या अक्षदा सुद्धा तुम्हाला या ताटामध्ये ठेवायचा आहे. गंध घ्यायचा आहे. मुलांना आपल्याला जिथे आपण आपल्या दिव्यांची पूजा केलेली आहे तिथे तुम्हाला शेजारी एका आसनावरती किंवा पाटावरती मुलांना समोर बसवायचं आहे. मुलांना गंध लावायचा आहे. त्या गंधावरती अक्षदा लावायचा आहे. अखंड अक्षदा तुम्हाला या मुलांच्या कपाळावरती लावायच्या आहे. तुटलेल्या फुटलेल्या अक्षदा मुलांच्या कपाळावरती चुकून सुद्धा तुम्हाला लावायच्या नाहीयेत. आणि यानंतर जे कणकेचे आपण 5 गोड दिवे बनवलेले आहेत तर त्या दिव्यांनी तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे, मुलांचं औक्षण करायचं आहे. या दिवशी मुलांना या दिव्याने ओवाळल्यामुळे मुलांवरती संकटांवरती मात करण्याची मुलांना शक्ती मिळते आणि त्यांच्यावरती चांगले संस्कार घडावेत, त्याचप्रमाणे मुलांची प्रगती व्हावी आणि अगदी श्रीकृष्णासारखी आपली मुलं व्हावीत यासाठी या दिवशी आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण आपण करत असतो. यमुनेच्या तीरावर गायी गुरे मृत्युमुखी पडत होती आणि तेव्हा यमुनेमध्ये लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचं बाळकृष्णाला कळलं होतं.
त्याने यमुनेमध्ये उडी टाकून कालियाचं मर्दन केलं, त्याच्यावरती स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केलं. आणि म्हणूनच यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि यासारखे म्हणजे अगदी कृष्णासारखे तेज, धैर्य आणि शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. तर हा प्रसंग आषाढ अमावस्येच्या दिवशी घडल्यामुळे त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्री दिव्यांची आवस अशी ओळख निर्माण झालेली आहे. आणि त्यासाठी श्रावणात ज्योती पूजनाचा प्रतिमेसह गोपाळकृष्णाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, तिचे मनोभावे पूजन केले जाते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील लेकरांना म्हणजे आपल्या सर्व मुलांना, त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवाराला दिव्यांनी ओवाळून त्यांना दिव्याचे तेज लाभू दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि या 5 कणकेच्या दिव्यांनी तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. आपल्या घरामधले मुलं आणि मुली दोघांनाही आपल्याला या दिव्यांनी औक्षण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर तुटलेले फुटलेले दिवे असतील तर त्यांचं पूजन आपल्याला या दिवशी करायचं नाहीये आणि त्यामुळे आपल्याला अशुभ फळ हे प्राप्त होतं. आणि म्हणूनच पूजेमध्ये कधीही आपण तुटलेले फुटलेले किंवा खंडित झालेले जे दिवे असतात तर ते आपल्याला वापरायचे नसतात. आता हे जे 5 कणकेचे दिवे आहेत तर ते विझल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे दिवे विझल्यानंतर तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा ग्रहण करू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे गाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही गायीला हे दिवे खायला घालू शकता. गाय नसेल तर एखाद्या झाडाखाली सुद्धा तुम्ही नेऊन टाकू शकता, तिथे जे पक्षी कीटक मुंग्या असतील तर ते दिवे खाऊन जातील. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही मुलांना या दिव्याने ओवाळणार आहात त्यामुळे या दिव्यामध्ये तुम्हाला चुकून सुद्धा तुपाचा वापर करायचा नाहीये, कारण तुपाच्या दिव्यांनी मुलांचं औक्षण जे आहे तर ते केलं जात नाही. पुरुषांना सुद्धा तुपाच्या दिव्याने ओवाळलं जात नाही. त्याचबरोबर या आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच गटारी अमावस्याच्या दिवशी अनेक ठिकाणी मांसाहार हा केला जातो. पण अमावस्याच्या दिवशी कधीही मांसाहार हा करू नये. धार्मिक दृष्ट्या जर या दिवशी आपण मांसाहार केला तर ते अतिशय अशुभ असं मानलं जातं आणि त्याचे अशुभ फळ किंवा अशुभ परिणाम सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात आणि आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते, घरामध्ये संकट, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ लागतात आणि अमावस्याच्या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो, म्हणूनच हा दिवस अतिशय शुभ असतो. तर या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे, लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण करणार आहोत आणि म्हणूनच या दिवशी चुकून सुद्धा आपल्या घरामध्ये मांसाहार हा तुम्ही करू नका. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी श्रावण महिना हा सुरू होणार आहे. श्रावणातला पहिलाच सोमवार आहे आणि म्हणूनच आपल्याला आदल्या दिवशी मांसाहार हा करायचा नाहीये. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.